नमस्कार, मी Phoolabai Waghmare. तर आज आम्ही आलो नव्या रूमवर. तर थोडासा कार्यक्रम आहे. कार्यक्रम म्हणजे दोन बड्डे आम्ही इथंच केलं, माझ्या नाताचा, सुनाचा आणि आता आहे माझ्या जावयाचा. तर 15 तारखेला झाला, पण गावाकडनं आल्यावर म्हटलं थोडंसं आपलं इथं करावं म्हणून इथं आम्ही आलेलो आहे. तर आल्याच्या निमित्तानं मी जात्यावरल्या ओव्या बोलणार आहे. ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाई मला ग शिकविल बया माझ्या ग आसरीन, बया ग माझ्या आसरीन, बया माझ्या आसरीन, बया माझ्या आसरीन, लेकी उभा ग राहू नाही, दोघी ग मधी तिसरीन, दोघी मधी ग तिसरीन. बाई मला ग शिकविल बाबा माझ्या गिनी म्हणता, बाबा माझ्या गिनी म्हणता, बाबा माझ्या गिनी म्हणता, बाबा माझ्या गिनी म्हणता, लेकी उभा ग राहू नाही, भरली ग गागर पान म्हणतात, भरली गागर पान म्हणतात. शिजी मला ग शिकविती, आपण तिळ गुळ खाऊन, आपण तिळ गुळ खाऊन, आपण तिळ गुळ खाऊन, आपण तिळ गुळ खाऊन, बया माझी शिकविती, संसार लाग जीव लावून, संसार लाग जीव लावून, आपण तिळ गुळ खाऊन, माझ्या बयान शिकविल, संसार लाग जीव लावून, संसार लाग जीव लावून. बाई शेतीन शिकविल, माझ्या हृदय वाया गेलं, माझ्या ग हृदय वाया गेलं, माझ्या हृदय वाया गेलं, माझ्या हृदय वाया गेलं, माझ्या बयान शिकविल, मला ग येळला कामाल, मला येळला कामाल, मला ग येळला कामाल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.